निवडणूक निकाल आलेला आहे. नवव्या फेरीचा सर्वात पहिल्यांदा आपल्या चॅनलवरती नववी फेरी संपलेली आहे आणि नवव्या फेरीच्या अंती कोण आहे नंबर 1 वरती आणि कोण नंबर आहे पिछाडीवरती ते नक्कीच आपण डिक्लेअर करणार आहोत. निवडणूक म्हटलं की हार जीत ही असणारच आहे आणि अगदी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून या इलेक्शनला भरपूर नक्कीच फॅक्टर म्हणून ओळखलं गेलं, हा फॅक्टर तो फॅक्टर. परंतु आता जुन्नर विधानसभा निकाल नक्कीच संपूर्ण महाराष्ट्राचे डोळे लागलेले होते इथे. तर नक्कीच शरददादा सोनवणे यांना किती मतं पडलेली आहेत, तर नवव्या फेरी अंती शरददादा सोनवणे यांना 31,852 मतं पडलेली आहेत. शरददादा सोनवणे हे आघाडीवरती आहेत सध्या नवव्या फेरीनंतर. जुन्नर विधानसभा 2024 निकाल शरददादा सोनवणे आघाडीवरती आहेत, 31,852 मतं त्यांना मिळालेली आहेत. 2 नंबरला जे आहेत ते सत्यशील दादा शेरकर, त्यांना आहेत 23,453 मतं नवव्या फेरी अंती. तर 3 नंबरला जे आहेत ते आहेत देवराम लांडे आणि त्यांना 17,521 मतं ही पडलेली आहेत. जुन्नर विधानसभा मतदारसंघाचा हा निकाल आहे आणि आघाडीवरती आहे शरददादा सोनवणे आणि अतुल बेनके यांना आता आठव्या फेरीत ते तिसऱ्या नंबरवरती, आता पुन्हा चौथ्या नंबरवरती गेलेले आहेत अतुल शेठ बेनके. अतुल शेठ बेनके यांना 18,497 मतं पडलेली आहेत, जे की खूप पाहण्याजोगं आहे. नक्कीच पूर्वपट्ट्यातून आता काय होते पुढच्या फेऱ्यांमध्ये नक्कीच समजून येईल आपल्याला. परंतु आता सध्या तरी शरददादा सोनवणे हे 31,852 मतांनी आघाडीवरती आहेत शरददादा सोनवणे. तर नक्कीच 2 नंबरला आहेत सत्यशील दादा शेरकर, 3 नंबरला आहेत 18,497 मतं घेऊन अतुल बेनके आणि 4 नंबरला जे आहेत देवराम लांडे, 17,521 मतं त्यांनी घेतलेली आहेत. वंचित बहुजन आघाडीकडून त्यांनी उमेदवारी घेतली होती. आणि सध्या तरी महत्वाचं म्हणजे आहे की सत्यशील दादा शेरकर हे सुद्धा पिछाडीवर आहेत, शरददादा सोनवणे आघाडीवरती आहेत सध्या. जुन्नर तालुक्यामधल्या सर्वसामान्य मतदारांनी शरददादांना सपोर्ट केलेला दिसतोय. अगदी त्यांच्या विरोधात दोन दोन डमी उमेदवार शेजारी आणून बसवले. पुन्हा एकदा त्यांना कोणत्याही पक्षाचं तिकीट नाही, अपक्ष म्हणून निवडणूक लढवायला लागली त्यांना. त्याच्यानंतर सत्यशील दादा काँग्रेसमधून राष्ट्रवादीत गेले आणि शरददादा पवार गटाकडून त्यांना तिकीट देण्यात आलं. त्याच्यानंतर महाविकास आघाडीमधून शिवसेनेकडून तिकीट न भेटल्यामुळे माऊली खंडागळे यांना शेवटच्या दिवशी माघार घ्यायला लागली. त्या शिवसैनिकांची मतं जी डायव्हर्ट झाली ती शरददादा सोनवणेंना डायव्हर्ट झाली असू शकतात. आणि आज दुसरी गोष्ट अशी की जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत सत्यशील दादा शेरकर हे नंबर 2 वरती आहेत, 23,453 मतं जी नवव्या फेरी अंती मिळालेली आहेत सत्यशील दादा शेरकर यांना आणि शरददादा सोनवणे यांना 31,852 मतं नवव्या फेरीअंती आपल्याला पाहायला मिळतात. म्हणजेच याचा अर्थ काय की शरददादा सोनवणे आत्ताही अगदी 8 ते 9 हजाराच्या लीडनी पुढे आहेत, म्हणजेच आघाडीवरती आहेत. आणि अतुल शेठ बेनके हे त्यांच्यापेक्षा कमीत कमी 13,000नी मागे आहेत. अतुल शेठ बेनके जे अजितदादा पवार गट राष्ट्रवादी घड्याळ या चिन्हावरती लढत होते आणि मागचे आमदार होते पंचवार्षिकचे, परंतु या पंचवार्षिकमध्ये नक्कीच त्यांचं काय होतंय धगधग तर नक्कीच त्यांच्या मनात असणार आहे. नक्की पुढे काय होणार, अजून फेऱ्या बाकी आहेत भरपूर, तर त्याच्यामध्ये नक्कीच डाव पलटला जातोय की काय. आता नवव्या फेरी अंती जी आहेत, नवव्या फेरी अंतीची नक्कीच आता घोषणा होत आहे. जे आपण सांगितलेले आहेत की शरददादा सोनवणे हे 31,852 मतं घेऊन आघाडीवरती आहेत. अतुल शेठ बेनके हे 18,497 मतं पडलेले आहेत त्यांना नवव्या फेरी अंती. त्याच्यानंतर देवराम लांडे यांना 17,521 मतं पडलेली आहेत आणि सत्यशील दादा शेरकर यांना 23,453 मतं नक्कीच पडलेली आहेत नवव्या फेरी अंती. पुढच्या आणि आशाताईंना महत्वाचं म्हणजे आशाताईला आता 3,000 मतं पडलेली आहेत आशाताई बुचके यांना, म्हणजे खूपच कमी मतं पडलेली आहेत आशाताईंना अगदी अपेक्षेपेक्षा सध्या तरी नवव्या फेरीनंतर. तर पुढच्या फेरीचा निकाल नक्कीच आपण तुमच्यासमोर घेऊन या, तोपर्यंत थोडासा ब्रेक घ्या. नक्कीच तुमच्यापर्यंत घेऊन येतोय पुढचा निकाल, तोपर्यंत पाहत राहा ABM Marathi news.